नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे लालबागचा राजा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, कितीही पैसा असला तरी काही फायदा नाही, पैसा हरला भक्ती तरली. माझा विषय आहे पैसा हरला भक्ती तरली. मित्रांनो, आज आपण पाहतोय की 7 तास पाण्यात राहून लालबागचं राजाचं विसर्जन फक्त कोळी लोकांनीच केलं, जे कॉन्ट्रॅक्ट गुजराती कंपनीला दिलेलं होतं. मित्रांनो, कितीही काय झालं तरी भक्तिभाव हा महत्त्वाचा असतो. आजपर्यंत ज्या कोळी लोकांनी लालबागच्या राजाची स्थापना केली त्यांनाच तुम्ही तिथली स्थानिक लोकांनाच तुम्ही नाकारून तुम्ही बाहेरच्या लोकांना जर टेंडर देत असाल, बाहेरच्या लोकांना तिथे आणत असाल तर कसा काय आमचा देव तुम्हाला पावेल? कित्येक पिढ्या ह्या लालबागच्या राजाचं विसर्जन कोळी लोकच करत होत्या आणि यावर्षीपासून तेथील व्यवस्थेने दुसरं टेंडर गुजराती लोकांना दिलं. मित्रांनो, टेंडर कोणाला दिलं हे महत्त्वाचं नाही, तर विसर्जन हे बाप्पाचं तुम्ही पाहतात 7 तास पाण्यामध्ये राहूनसुद्धा त्या तेथील ज्या कंपनीला टेंडर दिलं होतं त्यांना विसर्जन करता आलं नाही. कारण जिथे भक्तिभाव हा महत्त्वाचा असतो. तुमच्याजवळ कितीही पैसा असला तरी तो भक्तिभाव विकत घेता येत नाही. तुम्ही हवं ते विकत घेऊ शकता, मंडळे विकत घेऊ शकता, संस्था विकत घेऊ शकता, सर्व विकत घेऊ शकता, पण भक्तिभाव हा श्रद्धेने मनातून निर्माण झालेला असतो आणि तोच भक्तिभाव लालबागच्या राजाच्या चरणी तिथल्या कोळी लोकांचा आहे हे आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंय. तिथले लोक तुम्ही पाहत आहेत की लालबागच्या राजाचे जे सेवक आहेत तिथे ते अरेरावीची भाषा, तेथील भक्तांना धक्काबुक्की. एक तर असा व्हिडिओ होता की लहान मुलीला घेऊन तिचा वडील जात आहे लालबागच्या राजाच्या दर्शनात आणि तिथला जो सेवक आहे तो त्याला वडिलांना खेचून फरफटत बाहेर काढत आहे, अशी दृश्य होती. मित्रांनो, आपण एवढे धक्काधुक्की खावत एवढ्यापर्यंत जातो आणि तिथे जर असं आपल्याला दर्शन भेटत असेल तर काय फायदा, काय उपयोग? प्रत्येक वेळी पैसा हा महत्त्वाचा नाही. या श्रीमंत लोकांनी प्रत्येक संस्था, प्रत्येक आपल्या झोपडपट्ट्या विकत घेतल्या, पण त्यांनी तिथली माणुसकी, तिथली माती, तिथली नाती ही जपता आली नाहीत. आज आपल्या लालबागच्या राजाच्या विसर्जनाला जे बाहेरचे लोक आले त्यांनी काय केलं तर बाहेरच्या लोकांना टेंडर दिलं. तिथल्या स्थानिक कोळी लोकांच्या मनात जी श्रद्धा, भक्तिभाव होता ते फक्त लालबागच्या राजामुळेच घडून आलं. लालबागच्या राजाने अखेरशी दाखवून दिलं की पैसा महत्त्वाचा नाही तर माझ्यासाठी भक्ती महत्त्वाची आहे आणि ते त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून दिलं आपल्याला. आणि आपण पाहतोय 7 तास पाण्यामध्ये, त्यानंतर रात्री विसर्जन झालं लालबागच्या राजाचं. एवढी चांगली सुसज्ज अशी बोट आणूनसुद्धा पारंपरिक कोळी लोकांकडूनच लालबागच्या राजाने विसर्जन करून घेतलं. हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंय. किती असो, किती काही असो, फक्त तुमच्याजवळ भक्ती असेल तर तुम्ही हा भवसागर तारून जाऊ शकतात. पैसा आणि भक्ती विकत घेता येत नाही. पैसा म्हणजे सर्वश्रेष्ठ नाही हे या आजच्या लालबागच्या राजाच्या विसर्जनाच्या वेळी सर्व लोकांच्या लक्षात आलं. म्हणून पैसा असला म्हणून मोठेपणा येऊ नये. तसेच पैसा हा नाशवंत वस्तू आहे, ती कधीही तुमच्याकडून जाऊ शकते. लक्ष्मीचे आली म्हणून तुम्ही तिचा सन्मान करा. माझी तिथल्या सेवकांना हीच विनंती आहे की एवढ्या रांगेतून धक्काबुक्की खात जे लोक येत आहेत त्यांना तुम्ही चांगल्याने दर्शन द्या. तुम्ही आम्हाला माहिती आहे तुम्हाला पण त्रास होत असेल, एवढा वेळ तुम्ही तिथे उभे असतात, पण तुम्ही तिथल्या लोकांना चांगल्याने दर्शन दिलं तर त्यांना आलेल्याची चांगला अनुभव मिळेल, देवाचं दर्शन घडल्याचा आनंद मिळेल. कारण आज आपण पाहतोय लालबागच्या राजाला भक्तिभाव हाच महत्त्वाचा आहे, पैसा महत्त्वाचा नाही आहे. हे लालबागच्या राजाने आजच्या विसर्जनाच्या मिरवणुकीच्या निमित्ताने आपल्याला दाखवून दिलं. कितीही तुमच्याजवळ पैसा असला तरी पैसा श्रेष्ठ नाही, भक्ती श्रेष्ठ. भक्तीशिवाय मार्ग नाही. हे भवसागर जर तारून जायचं असेल तुम्हाला भक्ती करावीच.